नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चाळीस size princess cut with boat neck blouse, त्याचे समोरचे ब दोन्ही पण भाग आपण तयार करून घेतलेले आहेत. आता आज आपण पाहणार आहोत बोटनेक ब्लाऊज कसा शिवायचा ते. हा आपला बोटनेक ब्लाऊज आहे ज्याचा कटिंगचा व्हिडिओ तुम्ही पाहिलेला आहे आणि त्या व्हिडिओला तुम्ही भरपूर असा प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. खालचा जो आपलं धागे वगैरे लागलेले आहेत ते आपण एकसारखे कट करून घेऊया आणि आता हा पीस सरळ ठेवून घेऊया. उलटी साईड खाली मशीनच्या साईडला आहे आणि सोयशी साईड आपल्या साईडला आहे. अशा पद्धतीने ब्लाऊज पीस अंथरून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती कट केलेला जो अस्तर आहे ते आपल्याला ठेवायचा आहे. आणि सर्वप्रथम आपल्याला जो आपला गळा आहे आतमधला त्याच्यावरती पाव इंचावर पूर्ण चारी साईडला शिलाई करून घ्यायची आहे. बोटनेक ब्लाऊज कशा पद्धतीने शिवायचा ते मी स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, तर प्लीज व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि चॅनलला भरपूर असा सपोर्ट करा. तर आता आपण पाव इंचावर चारी साईडने या गळ्याला शिलाई करून घेऊया. चाळीस साईज आहे ह्या ब्लाऊजची, उंची तयार आहे पंधरा इंच, मोठ्या मापाचा ब्लाऊज आहे, त्यामुळे अगदी व्यवस्थित शिवायचा. चारी साईडने अगदी सावकाशपणे पाव इंच अंतर ठेवून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. थोडासा घुंबट टाईप आपण याला आकार दिलेला आहे आतमधल्या गळ्याला. जसा आकार आहे गळ्याचा त्याच पद्धतीने आपल्याला पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्ही गळ्याला पिन लावून पण शिलाई करू शकता, मी पिन वगैरे काही लावत नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित करत कापड पूर्ण गळ्यावर शिलाई आपल्याला करून घ्यायची आहे. आणि अगदी तंतोतंत पाव इंच अंतर हे आपलं आलेलं पा-, आलेलं पाहिजे, कारण की आपल्याला नंतर आतमध्ये हा कापड फोल्ड करायचा आहे, त्यामुळे आपल्याला पाव इंच अंतर हे लागतंच. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण गळ्याला शिलाई करून घेतलेली आहे. आता आपल्याला हे धागा कट करायचा, खालचा वरचा दोन्ही, आणि आतमधला जो कापड आहे तो पूर्ण कट करून टाकायचा. आतमधला पूर्ण कापड आपण कट करून टाकूया. आतमधला पूर्ण कापड आपण कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला या गळ्याच्या आतल्या साईडला जे आपलं पाव इंच अंतर आहे त्याच्यावरती आपल्याला पूर्ण छोटे छोटे कट्स लावून घ्यायचे. कट लावल्यामुळे काय होतं की आपला जो कापड आहे अस्तरचा तो फोल्ड व्यवस्थित होतो आतल्या साईडला आणि फिनिशिंग पण छान येते बाहेरच्या साईडला. त्यामुळे असे कट लावायचे. आता आपण पूर्ण कट लावून घेतलेले आहेत. आता आपला जो अस्तर आहे तो आतमधल्या साईडला टाकून द्यायचा आपल्याला. अशा पद्धतीने पूर्ण अस्तर आतल्या साईडला टाकायचा, म्हणजे उलट्या साईडला अस्तर जातो आणि जी सोयशी बाजू आहे ती वरती राहते. त्यामुळे सोयीचा पीस अंथरून आपण अस्तर त्याच्यावरती ठेवला होता. तर अशा पद्धतीने पाहू शकता खूप सुंदर पद्धतीने आपला हे अस्तर फोल्ड झालेला आहे. गळ्याला कट लावल्यामुळे कुठेही आपल्या कापडाला चोळ किंवा चुन्या पडलेल्या नाही. आता आपल्याला ह्याच्या चारही साईडला गळ्यावरती शिलाई करून घ्यायची अगदी कडेकडेने. शिलाई करत असताना कापड कुठेही खेचायचं नाहीये. ब्लाऊज फिरवत फिरवत अगदी व्यवस्थितपणे पूर्ण गळ्याला शिलाई करून घ्यायची. आणि हा हा आकार तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. अशा प्रकारे पूर्ण गळ्याला आपल्याला शिलाई करायची. आपण आता पूर्ण गळ्यावर शिलाई करून घेतलेली आहे. आता आपल्याला या ठिकाणी आपला धागा जो आहे तो बाहेर काढून घ्यायचा, धागा कट करून टाकायचा. पाहू शकता खूप सुंदर फिनिशिंग आपल्या गळ्याला आलेली आहे. आता आपल्याला खालचा कमरेच्या साईडचा भाग तयार करायचा आहे. त्यासाठी अस्तर आणि ब्लाऊज पीस दोन्ही अर्धा अर्धा इंच आपल्याला फोल्ड करायचे आणि त्याच्यावरतून शिलाई करून घ्यायची. पूर्ण कमरेवरती अर्धा इंच अस्तर आणि अर्धा इंच ब्लाऊज पीस अशा पद्धतीने फोल्ड करायचा आणि दोन्ही एकमेकांवर ठेवून शिलाई करून घ्यायची वरतून. स्टेप बाय स्टेप पूर्ण बोटनेक ब्लाऊज शिवायचं मी दाखवत आहे अगदी सावकाशपणे. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि तुमचं मत मला कमेंटमध्ये कळवा. अर्धा इंचावर पूर्ण पाठीला शिलाई करायची. अर्धा इंच अस्तर, अर्धा इंच ब्लाऊज पीस दोन्ही पण फोल्ड करत करत त्याच्यावरती अगदी सावकाशपणे शिलाई करून घ्यायची. आणि ही शिलाई अगदी कडेला आली पाहिजे, वाकडी तिकडी येऊ द्यायची नाही. एका सरळ रेषेमध्ये ही शिलाई आपल्याला करायची आहे.
अशा पद्धतीने आपला हा कमरेचा भाग तयार झालेला आहे अगदी फिनिशिंगमध्ये. आता आपण याची सा चारी जे साईड आहेत ते अस्तरला ब्लाऊज पीसासोबत जोडून घेऊया. चारी साईडवरती शिलाई करून हे पूर्ण अस्तर आपल्या ब्लाऊज पीसला जोडून घ्यायचे आपल्याला. आणि हे जोडत असताना आतमध्ये चोळ पडणार नाही ह्याची काळजी घ्यायची आहे. असा व्यवस्थित हाताने करत करत त्याला शिलाई करून घ्यायची. तुम्ही याला पिन लावून पण शिलाई करू शकता, पण मला जास्त वेळ जातो ते पिन लावण्यात आणि काढण्यात, त्यामुळे मला हे असं सोपं वाटतं, त्यामुळे मी पिन काही वापरत नाही. आता आपण चारही साईडने शिलाई करून घेतलेली आहे. पाहू शकता खूप सुंदर फिनिशिंग आलेली आहे, कुठेही चोळ वगैरे पडलेला नाही. तर आता आपल्याला जे एक्स्ट्राचा आपला ब्लाऊज पीसाचा कापड आहे ते पूर्ण कट करून टाकायचं. आता आपण हे पूर्ण ब्लाऊज पीसाचा जो कापड आहे तो कट करून टाकलेला आहे. आता आपल्याला टक्स टाकायचे. टक्स टाकण्यासाठी शोल्डरमधून फोल्ड करायचा आपला ब्लाऊजचा भाग आणि जो आपला मध्य आहे तो घ्यायचा कमरेच्या साईडला. कमरेच्या साईडला मध्ये घेऊन साडेपाच इंचावर टक्स पॉईंट द्यायचा आणि अर्धा इंच टक्सची रुंदी द्यायची आणि ह्या दोन्हीचा टक्स आपल्याला टाकून घ्यायचा आहे. पंधरा इंच उंचीचा ब्लाऊज असल्यामुळे आपण या ठिकाणी याला साडेपाच इंचाचा टक्स देत आहोत. टक्स जास्त उंचीचा असेल तर आपल्या पाठीला अगदी फिनिशिंगमध्ये हा ब्लाऊज बसतो, उचकत वगैरे पाठीमागून नाही, त्यामुळे टक्स हा उंच द्यायचा. तर आपला टक्स एका साईडचा देऊन झालेला आहे, दुसऱ्या साईडला पण ह्याच पद्धतीने आपल्याला टक्स द्यायचा. शोल्डरचा मध्य काढायचा आणि अर्धा इंच रुंदी आणि साडेपाच इंच उंचीचा आपल्याला टक्स दोन्ही साईडने मारायचा. या पद्धतीने दोन्ही साईडला आपण टक्स मारून घेतलेला आहे. पाहू शकता अगदी व्यवस्थित आपले दोन्ही एकाच साईजचे टक्स आलेले आहेत. अशा पद्धतीने आता आपला हा ब्लाऊज तयार झालेला आहे. आता आपल्याला याला छोटंसं बटरफ्लाय करून लावायचं आहे. त्यासाठी आपण ही पट्टी घेतलेली आहे तयार करून. आता याला आपल्याला काय करायचंय, चारी साईडने शिलाई करून घ्यायची आहे. अर्ध्यातून असं याला मधून फोल्ड करायचं आणि याला चारी साईडने शिलाई करून घ्यायची. चारी बाजूला आपण शिलाई केली. आता याचे दोन जे पदर आहेत ते असे वेगळे करायचे आणि वरचा जो पदर आहे त्याला असा कट लावून घ्यायचा आणि ह्या कटमधून आतला जो कापड आहे तो पूर्ण बाहेर काढायचा आणि बाहेरचा जो उलट्या साईडचा आहे तो आतमध्ये टाकायचा. अशा पद्धतीने पूर्ण कापड आपल्याला व्यवस्थित फोल्ड करून आतमध्ये टाकायचा आणि चारी जे कोणते आहेत ते बाहेर काढून घ्यायचे.
याच्यामध्ये तुम्ही एखादी टोकदार वस्तू पण वापरू शकता हे कोणते बाहेर कॉर्नर बाहेर काढण्यासाठी. त्याला तुम्ही कोणते किंवा कॉर्नर काय म्हणतात ते मला कमेंट करून सांगा. आता अशा पद्धतीने आपण हे कॉर्नर बाहेर काढलेले आहेत. आता याला दोन तीन आपल्याला अशा चुना टाकायच्या आणि याच्यावरती शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीने आपण याला दोन तीन चुना टाकलेल्या आहेत आणि शिलाई करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे बटरफ्लाय तयार झालेलं आहे. आता हे बटरफ्लाय आपल्याला पाठीला आपला जो टक्स दिलेला आहे त्याच्या दोन्हीच्या आतमध्ये व्यवस्थित कमरेला जोडून घ्यायचे. याला आपण वरतून एक दोन शिलाया करून ह्याला व्यवस्थित जोडून घेऊया. अशा पद्धतीने आपलं हे बटरफ्लाय जे आहे ते आपण याला जोडून घेतलेलं आहे. तसंच ह्या रिबीनला किंवा बटरफ्लायला तुम्ही काय म्हणता ते पण मला कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने आपलं हे बटरफ्लाय तयार झालेलं आहे आणि बोटनेक ब्लाऊजचा पाठीमागचा गळा पूर्ण शिवून रेडी झालेला आहे. उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत दोन्ही भाग एकमेकांना जोडून ब्लाऊजला पायपिंग कशी करायची ते. अशा आपण सोनेरी रंगाचे हे जे शो बटन आहेत ते आपण याला लावणार आहोत. एक या ठिकाणी आणि दुसरं वरी आपला जो गळा आहे त्या त्या ठिकाणी दोन्ही असे शो बटन याला लावणार आहोत. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि शोल्डर जोडून पायपिंग करण्याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड लवकरच करणार आहे, ते पण तुम्ही पाहून घ्या. धन्यवाद.